नमस्कार, मी गणेश मानकर, Infinity Spardha Pariksha Academyच्या या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर महिलांना आता शिक्षक होण्याची एक सुवर्ण संधी येणार आहे. tait तीन परीक्षेची जी आहे तर ती घोषणा झालेली आहे. कोणती पात्रता असते, कोणते महिला कोणत्या पदासाठी कोणत्या वर्गासाठी शिकू शकते, कोणत्या कोणत्या परीक्षा ती पास पाहिजे, याच्याविषयीची संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. म्हणून तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. बघा, शिक्षक होण्यासाठी महिलांना सुवर्ण संधी, पात्रता काय, अभ्यासक्रम काय, परीक्षा पॅटर्न आणि ही परीक्षा कधी होणार आहे याच्याविषयी माहिती जी आहे तर ते आपण जाणून घेणार आहोत. आणि तुम्ही देखील tait परीक्षेची तयारी करत असाल, येणाऱ्या शिक्षक भरतीमध्ये तुम्हाला जास्तीत जास्त स्कोअर करायचा आहे आणि पवित्र पोर्टलच्या पहिल्याच जाहिरातीमध्ये जर तुम्हाला सिलेक्शन व्हायचं आहे तर तुमच्यासाठी आहे आपली ही गुरु बॅच. ऑनलाईन पद्धतीने असणार आहे, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड अशा दोन्ही फॉर्ममध्ये असणार आहे. तसेच टेटसाठी आपली टेस्ट सिरीज पण लॉन्च झालेली आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही आपला ॲप डाउनलोड करा किंवा या दिलेल्या नंबरवर संपर्क साधा, ते तुम्हाला आपल्या बॅचेस विषयी संपूर्ण माहिती देतील. आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी तुम्ही आपल्या Infinity Spardha Pariksha Academy या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. बघा, तसेच जर तुम्ही आपलं यूट्यूब चॅनल पाहिलं तर या यूट्यूब चॅनलवर आपण ऑलरेडी tait विषयीचे खूप सारे सेशन्स हे आपले फ्री ऑफ कॉस्ट असतात त्यांचे पी वाय क्यू सिरीजनुसार. तर म्हणजे मराठी, मानसशास्त्र, जे जे काही वेगवेगळे विषय असतात ना, तर त्याच्याविषयी हे मराठीमध्ये जे आहे तर ते आपल्याला इथं बघायला मिळतात. आपल्याला मीडियम पण निवडावं लागतं ना, मराठी किंवा इंग्रजी. तर मराठीमध्ये हे तुम्हाला सगळ्या गोष्टी ज्या आहेत तर ते इथं बघायला मिळतात. आता शिक्षक होण्याची महिलांना सुवर्ण संधीमध्ये समजा एक ते पाच मध्ये एक ते पाच वर्ग इथं इयत्ता पाहिजे होतं. बघा इयत्ता, बघा इयत्ता एक ते पाच मधील वर्गावर शिकवण्यासाठी महिलांना शिक्षक व्हायचं असेल तर पात्रता काय लागते? बघा, सगळ्यात आधी तुम्ही बारावी पास पाहिजेत, बारावी पास पाहिजेत. त्याच्यानंतर तुमचं डीएड हे झालेलं असावं पाहिजे. काय डीएड? ही दुसरी अर्हता, याला म्हणतात व्यावसायिक अर्हता आणि ही आहे तुमची शैक्षणिक अर्हता. मग बारावी मध्ये पण थोडासा एक क्रायटेरिया असा आहे की तुम्ही बारावी कशी पास झाली पाहिजे. ओपनचा एखादी उमेदवार असेल तर त्याने पंचेचाळीस टक्के किमान पास झालं पाहिजे गुण घेऊन, आणि एखादा कॅटेगरीवाला असेल तर त्याने किमान चाळीस टक्के गुण घेऊन तो पास झाला पाहिजे. पुढे डीएड करेल तो, डीएड नंतर आणखी त्याला एक गोष्ट लागते ती म्हणजे टीईटी, ज्याला आपण म्हणतो टीचर्स एलिजिबिलिटी टेस्ट, राज्य शासन जी घेतं ती, किंवा तो टीईटी किंवा सीटीईटी यांचा पेपर क्रमांक एक पास पाहिजे, पेपर एक पास पाहिजे. तर ती महिला जी आहे तर ती एक ते पाच या वर्गासाठी शिक्षक बनू शकते, शिक्षक बनू शकते. आणि शेवटी तिला तर tait तर द्यावीच लागणार आहे, पण tait सोबत इतर या अर्हता लागणार आहेत. आलं का लक्षात? तर तुम्ही अप्लाय करू शकता. पुन्हा सहा ते आठ या वर्गावर एखाद्या महिलेला शिक्षक बनायचं आहे तर ती शिक्षक कशी बनू शकते? सगळ्यात आधी काय पाहिजे? बारावी पास. ठीक आहे, चला.
दोन नंबरला तुम्हाला काय पाहिजे आहे, इथं पदवी पाहिजे आहे. पुन्हा तुम्हाला इथं डीएड पाहिजे आहे, प्लस टीईटी किंवा सीटीईटी चा पेपर क्रमांक दोन पास पाहिजे, तर तुम्ही अप्लाय करू शकतात. आलं का लक्षात? मग इथं जी पदवी आहे ना, त्या पदवीमध्ये पण आणखी थोडी अर्थ अशी आहे, लक्षात घ्या की जो कोणी ओपनची महिला असेल तिने पंचेचाळीस टक्क्यांनी पास पाहिजे, कॅटेगरीवाल्यांनी चाळीस टक्के सह हे पास पाहिजे, डीएड पाहिजे, प्लस टीईटी किंवा सीटीईटीचा पेपर क्रमांक दोन पास पाहिजे, तर तुम्ही सहा ते आठ या वर्गासाठी जे आहे तर ते शिकू शकतात. आणि तसेच ही आपली टॅट परीक्षा पाहिजे. पुढे ही नववी ते दहावी आणि अकरा ते अकरावी ते बारावी मध्ये शिक्षक व्हायचं असेल तर सगळ्यात भारी आहे ही गोष्ट. इथं आहे ना टीईटी किंवा सीटीईटी लागतच नाही, याचा संबंध येत नाही. आपलं हे वाचून जातं का, म्हणजे तुम्ही टीईटी पास नसाल, सीटीईटी पास नसाल तरी तुम्ही टॅट ही परीक्षा देऊ शकतात आणि शिक्षक होऊ शकतात. इथं काय आहे, पदवी पाहिजे तुमची, बारावी तर राहणारच आहे, प्लस तुमचं बीएड पाहिजे, फक्त बीएड पाहिजे, एवढंच या गोष्टी लागतात. फक्त पदवीमध्ये आणखी एक क्रायटेरिया त्यांनी लावून दिलेला आहे की पदवी तुम्ही पन्नास टक्क्यांसह पास पाहिजे आणि कॅटेगरीवाल्यांनी पंचेचाळीस टक्क्यांनी पास पाहिजे. एवढा हा क्रायटेरिया जो आहे तर तो लावून दिलेला आहे. पुन्हा अकरावी बारावीसाठी पदवी पाहिजे, तसेच तुमचं पोस्ट ग्रॅज्युएशन पाहिजे आणि बीएड. पोस्ट ग्रॅज्युएशन पण सुद्धा ओपन वाल्यांसाठी ती पन्नास टक्के, कॅटेगरी वाल्यांसाठी पंचेचाळीस टक्के. जर अशी जर पात्रता असेल तर त्या महिला नक्कीच अप्लाय करू शकतात या टॅट परीक्षेसाठी आणि ते शिक्षक देखील होऊ शकतात. अल्टिमेटली या अर्हतेसोबत तुम्हाला टॅट ही परीक्षा द्यावीच लागणार आहे. टॅट परीक्षा अशी परीक्षा आहे की ज्याच्या माध्यमातूनच तुमची निवड जी आहे तर ती होणार आहे. बघा परीक्षेचं माध्यम आणि अभ्यासक्रम काय असणार आहे. बघा परीक्षा दोन माध्यमातून होईल, एक आहे इंग्रजी मराठी इंग्रजी किंवा इंग्रजी उर्दू या दोन भाषेतून होईल. जे इंग्रजी आणि मराठी या भाषेतून होईल किंवा इंग्रजी उर्दू यापैकी एक होईल आणि ती भाषा तुम्हाला ज्यावेळी तुम्ही टॅटचा फॉर्म भराल त्यावेळी तुम्हाला चूज करायची आहे. आलं लक्षात? आता याच्यामध्ये दोनशे गुणांची एक परीक्षा होईल तुमची, ज्याला आपण म्हणतो टॅट ही परीक्षा. तर या टॅट परीक्षेच्या स्कोरवरच तुमचं पवित्र पोर्टलवर रजिस्ट्रेशन होईल आणि तुमची निवड होईल. याच्यामध्ये पहिला सेक्शन असणार आहे अभियोग्यता आणि दुसरा सेक्शन असणार आहे बुद्धिमत्ता, जो सगळ्यात इम्पॉर्टंट आहे. चाळीस टक्के वेटेज आहे, ऐंशी ऐंशी प्रश्न ऐंशी गुणांसाठी. पुढे अभियोग्यतेला साठ टक्के वेटेज म्हणजे एकशे वीस प्रश्न एकशे वीस गुणांसाठी. फक्त याच्यावर सिलेक्शन होणार नाही, फक्त याच्यावर सिलेक्शन होणार नाही, दोन्ही व्यवस्थित असतील तरच तुमचं सिलेक्शन होईल. असे दोनशे गुण दोनशे प्रश्नांसाठी, म्हणजे तुम्हाला जास्तीत जास्त प्रश्न इथं हे जे आहेत तर ते सॉल्व्ह करावे लागतील. अभियोग्यतेमध्ये काय येईल बघा, गणितीय क्षमता, इथं पण गणित आहेच, वेग आणि अचूकता, भाषिक क्षमता इंग्रजी, भाषिक क्षमता मराठी, अवकाशीय क्षमता, कल व आवड, समायोजन व्यक्तिमत्व इत्यादी उपघटक सर्वसाधारण पद्धतीने राहतील. म्हणजे एखाद्या विषयाचं नॉलेज त्यांनी नाही म्हटलेलं, कारण की काय म्हटलेलं आहे, सदर ही परीक्षा विषय ज्ञानावर होणार नाही, त्यामुळे परीक्षेच्या अभ्यासक्रमासाठी विशिष्ट स्तर मर्यादा असणार नाही, म्हणजे कोणतेही ते प्रश्न विचारू शकतात. पुढे बुद्धिमत्तेमध्ये आकलन, वर्गीकरण, समसंबंध, क्रमश्रेणी, तर्क, अनुमान, कूट प्रश्न, सांकेतिक भाषा, लयबद्ध मांडणी इत्यादी उपघटक आपल्याला पाहायला मिळतात. दोन तास भेटतील. या एकशे वीस मिनिटांमध्ये दोनशे आपण एवढे जे प्रश्न पाहिले दोनशे प्रश्न सॉल्व्ह करणं ही काही छोटी गोष्ट नाही मित्रांनो, कारण की एकशे वीस मिनिटांमध्ये तुम्ही दोनशे प्रश्न सॉल्व्ह कराल, त्याच्यामध्ये तर गणित गणित आणि बुद्धिमत्तेचेच प्रश्न सगळ्यात एक असतात, म्हणून त्याच्यासाठी जबरदस्त प्रॅक्टिस लागते. ही प्रॅक्टिस तुम्ही टेस्ट सिरीजच्या माध्यमातून करू शकतात. आपल्या देखील टेस्ट सिरीज उपलब्ध आहेत, तुम्ही आपल्या ऍप्लिकेशनवर जे आहे तर ते जरूर बघू शकतात. बघा निवड प्रक्रिया कशी होत असते. बघा जेव्हा तुम्ही tait हा परीक्षा देतात त्याच्यानंतर तुम्ही पात्रता असतं तुमच्याजवळ. मी जे आता काही पात्रता सांगितल्या त्या पात्रतेनंतर pavitra portal वर वेगवेगळे वॅकन्सी येतात, तिथं तुम्ही अप्लाय करायचा, पसंतीक्रम द्यायचा आणि त्याच्यानंतर तुमचं सिलेक्शन जे आहे तर ते होत राहतं. सर्व महाराष्ट्र शासनाच्या स्थानिक स्वराज्य संस्था, ज्याला आपण म्हणूया एक सरकारी शाळा, आणि तसेच ज्या खाजगी अनुदानित शाळा असतात तर त्यांच्यामध्ये शिक्षक होण्याची तुम्हाला इथं चांगली अशी संधी आहे. व्यवस्थित पद्धतीने तुम्ही जर अभ्यास केला, tait परीक्षा पास केली तर नक्कीच तुम्ही शिक्षक म्हणून जे आहे तर ती रुजू होऊ शकणार आहात. बघा परीक्षा जी आहे तर ती मे किंवा जून दोन हजार पंचवीस मध्ये होणार आहे. ही tait दोन हजार पंचवीस ही परीक्षा होणार आहे. तर ही परीक्षेचं वेळापत्रकही आलेलं आहे. व्यवस्थित पद्धतीने आपल्याला एक दिशा जी आहे तर ते त्यांनी दिलेली. येणाऱ्या तीस पंचेचाळीस दिवसात व्यवस्थित पद्धतीने जर आपण अभ्यास केला नक्कीच आपल्याला फायदा होऊ शकतो. आणि आणखी जर तुम्हाला जास्त मार्गदर्शनाची गरज असेल, तुम्हाला वाटत असेल की मला थोडं जास्त प्रॉपर फुल फ्लेजेस प्रिपरेशन करायचं आहे, तर अशा उमेदवारांनी नक्कीच आपली जी ऑनलाईन बॅच आहे तर त्याला तुम्ही प्रिफर करू शकतात. आपल्या ॲप्लिकेशनवर tait संबंधी अन्य काही कोर्सेस देखील आहेत, जसं टेस्ट सिरीज आहे, तर त्याला देखील तुम्ही एकदा नक्की व्हिजिट द्या. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी तुम्ही आपल्या Infinity Spardha Pariksha Academy जे यूट्यूब चॅनल आहे याला देखील तुम्ही सबस्क्राईब करा. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.